नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता आपण अ, मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईच्या रस्त्या रस्त्यावर मराठे आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे. रस्त्यावरच या ठिकाणी सर्व झोपलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाहतुकीची मोठी कोंडी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकताय रस्त्यावर जिथे जिथं सावली आलेली आहे त्या सावलीच्या ठिकाणी ए, मराठा या ठिकाणी रस्त्यावर झोपलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि मोठी अ, वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. आता सध्या जर बघितलं तर अजूनही गावाकडून भरपूर गाड्या अ, मुंबईकडे येत आहेत. प्रचंड गर्दी वाढत आहे. अ, सरकारने आणि प्रशासनाने बऱ्याचशा खबरदारी जरी घेतल्या असल्या, सोयी जरी केल्या असल्या तरी जागा मात्र मुंबईमध्ये कमी पडते आणि अ, जागा नसल्यामुळं, पर्याय दुसरा कुठलाच नसल्यामुळं हे आता आंदोलक रस्त्यावरती बसतायत, रस्त्यावर झोपतायत. अ, या ठिकाणी काही अ, घटना घडू शकतात, दुर्घटना घडू शकते, कारण रस्त्यावर या ठिकाणी भरधाव वेगाने गाड्या येत आहेत. आंदोलक मात्र जागा नसल्यामुळे या ठिकाणी रस्त्यावर इकडे तिकडे बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईमध्ये प्रचंड गर्दी वाढत आहे. अजूनही गाव खेड्यातून अ, लाखो संख्येचे अ, संख्येने मराठा समाज या ठिकाणी मुंबईमध्ये येत आहे. आपण बघू शकताय प्रचंड गर्दी या ठिकाणी होत आहे. आलेला प्रत्येक मराठा manoj jarange Patil यांना भेटण्यासाठी आझाद मैदानाकडे येतोय. रेल्वेने, बसने आणि ॲटोने किंवा अ, टॅक्सीने या ठिकाणी प्रवास करत आहेत. त्यांनी सोबत आणलेल्या गाड्या त्यांच्या अ, आंदोलका आंदोलनापासून अ, वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर अ, लांब अ, पार्किंग केलेल्या असल्यामुळं हे सगळे लोक रेल्वेने प्रवास करतायत. त्यामुळं रेल्वे देखील पूर्ण जाम आहे. अ, तुम्ही कुठल्याही रेल्वे स्थानकावरती जर गेला तर तुम्हाला प्रचंड गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकताय वाहतूक कोंडी वाढत चाललेली आहे, प्रचंड गर्दी होत चाललेली आहे. आणि आपण जर बघितलं इथं तर थोडं सहकार्य करा. या ठिकाणी जर बघितलं आपण तर प्रचंड गर्दी वाढत चाललेली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील अ, वारंवार सूचना देत आहेत आपल्याला हे आंदोलन शांततेत करायचं आहे. मात्र या ठिकाणी जागेची कमतरता या ठिकाणी भासत आहे आणि त्यामुळं आंदोलक आता रस्त्यावर अ, जिथं जागा मिळेल तिथे आंघोळ करणं, जिथं जागा मिळेल तिथं राहणं, झोपणं, अशा पद्धतीने जिथं खायला भेटेल त्या ठिकाणी जाणं, हॉटेल असेल किंवा कोणी जर वाटप करत असेल तिथं खाणं किंवा स्वतःसोबत शिदोरी देखील आणली. मात्र आता जर आपण बघितलं तर हा आझाद मैदान परिसर जो आहे या ठिकाणी अ, गाड्या आणण्यास बंदी असल्यामुळं जर अ, गाड्या आणण्यास बंदी असल्यामुळं अ, जे आंदोलकांनी स्वतःचं धान्य सोबत आणलेलं आहे, शिदोरी जी आणलेली आहे, सगळ्यांनी सोबत आपल्या धान्य धान्य आणलेलं आहे, स्वयंपाक बनवण्यासाठी सगळं लागणारी सामुग्री सोबत आणलेली आहे. मात्र गाड्याच इकडं आल्या नाहीत, त्यामुळं अ, त्यांचे खाण्याचे देखील अ, प्रश्न आहेत. मग त्यामुळं या ठिकाणी हॉटेल असेल किंवा काही जे छोटे छोटे स्टॉल असतील तिथं प्रचंड गर्दी आता होत आहे आणि आंदोलक या ठिकाणी आपण बघू शकताय अ, प्रचंड गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रस्त्यावर अ, कोणत्याही रस्त्यावर जा, कुठल्याही महामार्ग असू द्या किंवा अ, मधले रस्ते असू द्या, हे पूर्ण आता जाम होत चाललेले आहेत. कालच्यापेक्षा आज संख्या वाढत चाललेली आहे आणि गावाकडून अजून गाड्याची गाड्या येत आहेत. कुठं गाड्या अडवल्या तिथे लोक लगेच गाडी तिथं सोडून अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर अ, रेल्वेने प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता या ठिकाणी बरेचसे लोक बसलेले आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण अ, चर्चा करणार आहोत. नेमका काय परिस्थिती आहे सध्या, आंदोलनाचं काय कुठलं वळण आहे. आता हे बघू शकता, हे उन्हामध्ये या ठिकाणी अ, भर रस्त्यावरती झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही परिस्थिती आहे सध्या. सोबत आहे का तुम्ही? ते का झोपले तिकडं?
हो राजे, त्याला ताप, काल
ताप आली. आपण इकडं इकडं जागा आहे भरपूर, तिकडं का झोपलाय?
त्याला ताप, खोकला, सर्दी झालाय.
पाटील सांगतायत शांततेत आंदोलन करायचे, रस्ते बंद नाही करायचे. मग नेमका हे कशामुळे?
आम्हाला झोपायला आणि बसायला जागा नाही, त्यामुळे आम्ही इथं बसलेलो आहोत.
अच्छा, जागा जागा नाही.
आणि खायला बी खायला बी हॉटेल बिटेल सगळं बंद केलेलं आहे.
आता आज बी हॉटेल बंद आहेत.
आम्ही हा
आज हॉटेल सुरू झालेत ना?
काही चालू केलं, काही चालू केलं.
काही चालू काही बंद आहे तर.
अच्छा, काही चालू आहेत, काही बंद आहेत.
हा, आता आम्ही बिस्किट घेतलं, समजाने मिळून खाल्लं.
काय खाल्लंय मग आता? बिस्किट खाताय? हा हा. अच्छा, बिस्किट घेऊन बिस्किट खाल्लेत.
हो,
मग आता खायचे एवढे वांदे झालेत, काय गावाकडे जायचं माणूस आहे परत?
नाही, गावाकडे जायचं नाही.
हा,
जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत जायचं नाही कुठे.
गावाकडे जाणारच नाही.
आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय गावाकडे जाणार नाही.
कुठले तुम्ही? कुठले?
बीड पाटोदा,
आम्ही बीड बीड
धाराशिव.
हो.
धाराशिव,
धाराशिव, धाराशिव.
धाराशिव. बर, इकडं बीड, पाटोदा, बीड मधील पाटोद्याचे.
बीड. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणारच नाही.
रस्ते जाम व्हायला लागले सगळे, गर्दी वाढत चालली.
अजून करायचं जाम, अजून जाम करायचं.
हा,
अनेक माणसं यायलेत गावाकडे.
हा, दुसरी ट्रिप यायला लागली गावाकडे.
पाटलांकडे जाऊन आलात तुम्ही सगळे?
हो,
कशी सध्या परिस्थिती काय आहे?
सध्या बरी,
अच्छा, तब्येत वगैरे चांगली आहे?
सध्या बरी.
बर, काय वाटतंय, सरकार आरक्षण दिलं असं वाटतंय?
यायलाच पाहिजे.
लागल ना,
नाही दिलं तर आम्ही घेतल्याशिवाय जाणारच नाही माघारी.
आता मुंबई जाम करून टाकायचं.
मुंबई जाम जाम होईल.
जाम होईल मुंबई.
मंत्रालयापाशी उद्या उद्या मंत्रालयापाशी बसायचं.
पाटलाचं काय झालं की मुंबई पुन्हा संपला. फक्त पाटलाचा आदेश पाहिजे. पाटलाचा आदेश असला की मुंबई जाम, एकही गाडी जाणार नाही, काहीच होणार नाही, सगळं जाम.
पाटलाचा आदेश नाही.
फक्त पाटलाने शब्द द्यावा एवढीच मान्य आहे.
काय म्हणतात सध्या पाटील, काय सांगतात?
पाटील म्हणतात गाड्या अडवू नका, काय करू नका, शांततेत घ्या, पोलिसाला मदत करा,
हा,
चालू आहे आमची.
सध्या मदत करा.
करताय तुम्ही मदत?
मदत करतोय, शंभर टक्के करतोय.
आता ही मदत आहे का?
पोलीस आम्हाला मदत करत नाहीत.
पण तुम्ही बसलाय इकडं, इकडं पण जागा आहे की.
काय?
रस्ता मोकळा करून दिला आम्ही.
अच्छा, गाडी अडवत नाही पण रस्त्यावर बसलाय.
आम्ही सावलीला बसलेलो आहोत, सावलीला बसलेलो आहोत आम्ही.
वडील आहे की
कुठेतरी कात्रीत धरताय तुम्ही. गाड्या अडवत नाही पण रस्त्यावर बसलाय.
अहो, रस्त्यावर
गाड्या चालत बाजूने जात आहेत.
हो, रस्ता भरपूर
तुम्हाला नाही वाटत आपल्यामुळे वाहतूक कोंडी होईल काही?
होणारच नाही,
नाही होणार, रस्ता मोकळा आहे.
अहो, त्यांनी आमच्यामुळे दुकानं बंद केले, दुकानं.
दुकान बंद केलेत. बर, इकडे जाऊया आपण. इकडे बरेचसे लोक आहेत, बघू शकताय या रस्त्याच्या कडेने जिकडे जागा दिसेल तिकडं लोक बसलेले आहेत. कुठून आलाय?
आम्ही धाराशिव.
धाराशिववरून.
हा,
काय मिळेल बीड धाराशिवला लोक आले,
भरपूर येणार. मराठवाडा मागास असलेला भाग, त्यातून अजून विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि आरक्षणाचं तर शैक्षणिक दृष्टिकोनातून महत्वाचीच गोष्ट आहे.
बर बर,
आणि सर्वजण आलेले आहेत तळागाळातून, प्रत्येक गावातून तीन तीन गाड्या.
काय सांगाल, काय आता काय वाटतं नेमकं इथं आलाय तुम्ही बसलाय?
काय नाही, इथून जरांगे पाटील साहेब बसले तिथं उपोषणाला.
हा,
अत्यंत गंभीर अवस्था आहे त्यांची, तरी पण सरकारला जाग येईना गेली. सरकारनं जेव्हा काही त्यांची दखल घेतली तेव्हाच इथून सगळ्या गाड्या आम्ही काढणार आहोत. सगळे पंधरा दिवसाचं राशन आम्ही सोबत घेऊन आलेलो
सरकारने दखल घेतली तर.
सोबत घेऊन आलेला आहे.
आहोत. त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी पाल ठोकून पंधरा दिवस पाल ठोकून राहणार आहोत.
अच्छा अच्छा, इकडे येतो मी तुमच्याकडे.
या दृष्टीने आम्हाला आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला आरक्षण द्यावे आणि manoj jarange Patil साहेबांच्या पूर्ण मागण्या मान्य कराव्यात.
बर बर बर.
या
काका काय
एक मराठा, एक मराठा.
बोला.
कुठून आले?
धाराशिव.
धाराशिव.
हम्म.
काय सुपारी खाताय?
विमल विमल.
हा हा काय करणार?
का सोबत आणली सुपारी? का भेटते इथं?
नाही भेटते इथं, काय बी भेटतंय.
सगळं भेटतंय मुंबईत, काय कमी नाही.
मुंबईत काय कमी नाही.
मग आता किती दिवस राहायचं इकडे?
मुंबई आर्थिक राजधानी.
मी सगळ्यांकडे येतो. काय आता इथं तुम्ही बसला, जेवण वगैरे केलं का?
जेवण सकाळी नाश्ते केलेले थोडे थोडे. काय तर काही सोय नाही.
कुठे केला नाश्ता? कोण करेल सोय आता?
हा, सरकारनं करावं लागते.
शासन
आज एवढी जनता समजा उपाशी मारायला लागली, हा,
आंदोलकाचे? हा हा हा.
दुकाने बंद केली.
बसायला सोय नाही. हे असं सावली बघून कुठेतरी टेकावं लागतंय.
एक एक बोला रे, एक एक बोला.
आता जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, कशी आहे प्रकृती? जाऊन आला तिकडं, भेटून आलात?
हो, जाऊन आलो ना. हो, बोलत नाही, बोलत नाही.
काय सांगितलं पाटलांनी? बोलतच नाहीत. काय वाटतं तुम्हाला?
हम्म? नाही, सध्या तर बघायला लागले म्हणजे स- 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 व्यवस्थित वाटतंय.
हा,
हम्म, पण अं, तिथं जायला गर्दी आहे ना.
किती वय आहे तुमचं?
हा, माझं वय बावन्न आहे.
वय किती आहे? या वयात यायची काय गरज पडली हो?
अरे अरे, आरक्षणासाठी, मुलाबाळासाठी,
मुलं शिकलेत?
हा, पुढच्या पिढीसाठी. हा, शिक शिक्षण चालू आहे.
काय करतोय मुलगा?
मग शिक्षण चालू आहे.
शिक्षण चालू आहे. इकडं तुम्ही कुठून आलाय?
लाख मराठा.
नांदेड.
नांदेड, नांदेड.
काय कशासाठी पाहिजे आरक्षण? काय वाटतंय?
शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी दिलंय ना एसईबीसी? एसईबीसी तून दिलंय ना?
नाही नाही नाही, कुठे आहे?
हा,
कुठे दिले आरक्षण?
एसईबीसी तून दिलंय ना आरक्षण का नाही? नको एसईबीसी,
राजकीय दृष्ट्या पाहिजे हो.
ओबीसी तून पाहिजे का बरं?
हा.
एसईबीसी का नको, ओबीसी का पाहिजे?
आता बोला की राव त्यांना.
त्यांनी बोला, आम्हाला नाही येणार.
शिक्षण किती किती शिकलाय तुम्ही?
शिक्षण बा बारावी झाली.
बारावी झाली. मग आरक्षण मागण्यासाठी आलायत मुंबईला, पाटील रोज भाषणातून सांगतायत, मग काय नेमकं कशासाठी पाहिजे?
राजकीय दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या दोन्ही बाजूतून पाहिजे ना.
हा, मग आता सरकार म्हणतंय आम्ही मराठा समाजाला एसईबीसी मधून आरक्षण दिलंय, सेपरेट दहा टक्के आरक्षण दिलंय, मग तरी देखील मागणी काय नेमकं आता?
टिकणार नाही ना ते आरक्षण.
टिकणार नाहीये म्हणजे ओबीसीतून दिलं तर टिकल.
हा.
बर, इकडं इकडं काय सांगायला नेमकं काय भावना आहेत?
फक्त आम्हाला ओबीसीतून टिकणारं आरक्षण पाहिजे. हे दुसरं डब्ल्यू एस पाहिजे नाहीत किंवा हे दहा टक्के दिलेलं सुद्धा पाहिजे नाहीत. फक्त एसईबीसी नको, कोणताच नको, फक्त ओबीसी मधून आमचे हक्काचं आरक्षण पाहिजे.
ईडब्ल्यू एस नकोय, एसईबीसी नकोय. पण तिकडं लक्ष्मण हाके म्हणतात ओबीसी वर अन्याय होईल.
नाही होत नाही. आमची नोंद सापडाली ना, आमची सातबारा सापडाली आहे, आमची सातबारा सापडाली, आमची ते सातबारा आम्हाला द्या वापस तुम्ही.
दोन सापडली. अच्छा, तुमचं जिथं आहे ते पाहिजे.
हा, आमचं जिथं हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे.
काय वाटतं सरकार देईल?
सरकारला द्यावंच लागणार आहे, द्यावंच लागणार.
नाही दिलं तर मग काय?
आम्ही इथून हलणारच नाही ना.
हलणार नाही, बंद करणार मुंबई.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
बघू शकताय प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे, प्रचंड गर्दी आहे आणि हे सगळे लोक आरक्षण मागण्यासाठी मुंबईला या ठिकाणी आलेले आहेत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मामा कुठून आले तुम्ही? त्याच्या त्याच्याकडे हात करताना जिकडे बोट माईक केले की बोलत नाही. काय म्हणले?
धाराशिव
कसं काय आले इकडं?
आंदोलन
आंदोलन करताय? बर, कोणासाठी करताय आंदोलन?
पुढच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी.
पुढच्या पिढीसाठी करताय. नातवंड मुलं शिकवलंय का त्यांना?
हा शिकवलंय, ते ग्रॅज्युएशन झालंय,
काय शिकवताय? ग्रॅज्युएशन झालंय. पुढे शिक्षण चालू का बंद आहे आता?
बंद आहे आता
का हो बंद का केलंय?
परिस्थितीमुळं.
घराव का? तर या ठिकाणी आपण बघू शकताय पूर्ण प्रचंड गर्दी झालेली आहे आणि सगळं रस्ते जाम झालेले आहेत. आपण पुन्हा भेटत राहू, लाईव्ह पाहत राहा महाराष्ट्र प्राईमचा आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.